साहित्यिक पाखरे, पण खरोखरची जी पाखरे असतात त्यांचं घर म्हणजे घरटं. तर माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे पाखरांचे घरटे. गगन भरारीत शोध घेऊनी काळी काळी चोचीत घर. गगन भरारीत शोध घेऊनी काळी काळी चोचीत घर. ऐसा इवलासा निवारा त्यांचा, घरटे नामक पाखरांचे घर. ऐसा इवलासा निवारा त्यांचा, घरटे नामक पाखरांचे घर. काळी काळी जमवणी घरटे त्यांचे विणले जाई. काळी काळी जमवणी घरटे त्यांचे विणले जाई. चौफेर दूरवर फिरूनही निवाऱ्यासाठी घरट्यात येई. गोल, उभट, पसरट, खोलगट नाना आकार बनवती. घरट्यांचे आकार. गोल, उभट, पसरट, खोलगट नाना आकार बनवती. चोचीची कलाकुसर दावणी घरटे छान ते विणती. सुतार पक्षी चोच मारुनी करीतो डोली खोडात. सुतार पक्षी चोच मारुनी करीतो डोली खोडात. पक्ष्यांचे कुटुंब राही स्वतः विणलेल्या घरट्यात. पक्ष्यांचे कुटुंब राही स्वतः विणलेल्या घरट्यात. उलट्या दाराचे दार, उलट्या दाराचे घर असे सुगरिणीचा खोपा. उलट्या दाराचे घर असे सुगरिणीचा खोपा. दिसण्यात सुबक जरी असला तरी बांधण्यास नसे सोपा. फांद्यांच्या गर्द झाडीत पाखरांचे घर वसे. फांद्यांच्या गर्द झाडीत पाखरांचे घर वसे. पिल्लांचा किलबिलाटही घरट्याला शोभून दिसे. चोचीत आणुनी दाना पाणी लढीवाळ पिल्लास भरवसी. चोचीत आणुनी दाना पाणी लढीवाळ पिल्लास भरवती. घरट्याचीच माया म्हणूनी पाखरे घरट्यात परतती. शहरी पट्ट्यात, शहरी पट्ट्यात पाखऱ्यांचे घर सजवले जाई अडगळीत. शहरी पट्ट्यात पाखऱ्यांचे घर सजवले जाई अडगळीत. जरा खटकता हेच घरटे काढले जाई मोडकळीत. जरा खटकता हेच घरटे काढले जाई मोडकळीत. अशा नाना आकार प्रकारे घरटे बांधतात पक्षी. अशा नाना आकार प्रकारे घरटे बांधतात पक्षी. आपापली कला दाखवती घरट्या घरट्याच्या नक्षी. वाटे न्याहाळतच राहावी, वाटे न्याहाळतच राहावी त्यांची कलाकुसर. वाटे न्याहाळतच राहावी त्यांची कलाकुसर. मनापासून आवडते मज अशा पक्ष्यांचे घर, अशा पक्ष्यांचे घर. धन्यवाद.